आज दिनांक आठ ऑगस्टच्या दुपारी साधारण तीन वाजेच्या दरम्यान तोळूजा तोळच्या गावातील नवमानी मस्जिद समोर असलेल्या नॅशनल हॉटेलच्या बाजूला असलेले एक रौप पटेल यांचे मोटार दुरुस्तीची गॅरेज आहे त्याबाबत सय्यद परिवाराने केलेल्या तक्रारीमुळे जवळपास तीन वेळा सिडकोच्या अतिक्रमण विभागाने सदरतेचे गॅरेज आहे तर ते तोडल्याचा मनात धरून यातील आरोपी रोप पटेल त्यांचा मुलगा अफनान पटेल सपनान पटेल वो इतर आठ ते दहा लोक आहेत तर त्यांनी लोखंडी रॉड चाकू आणि बांबू यांच्या साह्याने यातील राफेल सय्यद सैफ से, सय्यद सलमान सय्यद साफवन तिदारे व इतर तीन व्यक्ती यांना जबर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला त्या अनुषंगाने आज तळोद्या पोलीस स्टेशन या ठिकाणी भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ एकशे अठरा एक एकशे एकोणनव्वद एकशे एकोणनव्वद दोन एकशे एक्क्याण्णव तीन एकशे नव्वद तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन अन्वया आपण गुन्हा दाखल केलेला आहे सदर गुन्ह्यातील जो प्रमुख आरोपी आहे रोप पटेल हा आपल्या ताब्यात असून सदर गुन्ह्याचा तपास हे जवळजवळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पी आय भगत हे करत आहेत त्यांची परिस्थिती सध्या स्टेबल आहे त्यांच्यावर कारगर येथील दवाखान्यामध्ये वैद्यकीय उपचार चालू आहेत